मी आदरणीय राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं अभिभाषणाला समर्थन करण्यासाठी आणि त्याचबरोबर मी आदरणीय मुख्यमंत्री महोदयांचं आणखी दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांचं सुद्धा अभिनंदन करण्यासाठी की या राज्यपाल महोदयांच्या अभिभाषणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आपण आपले एक विजन डॉक्युमेंट महाराष्ट्राच्या असणाऱ्या गतिमान सरकारचं या निमित्तानं महाराष्ट्राच्या जनतेच्या समोर ठेवलेलं आहे आपल्या महाराष्ट्रानं हरित क्रांती बघितलेली आहे श्वेत क्रांती बघितलेली आहे क्रांती बघितलेली आहे औद्योगिक क्रांती बघितलेली आहे आणि ह्या सगळ्या असणाऱ्या आपल्या क्रांत्यांचा परिपाक आहे की आज खऱ्या अर्थानं एक गतिमान राज्य म्हणून महाराष्ट्राला नुसतं आपल्या देशामध्ये नावलौकिक नाही तर जगामध्ये सुद्धा एक वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या आदराच्या भावनेनं आपल्या महाराष्ट्राकडं बघितलं जातं महाराष्ट्राचे कर्तव्यध्यक्ष मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं खऱ्या अर्थानं मला इथं अत्यंत आदरानं इथं उल्लेख करायचा आहे की ते दावोसमध्ये गेले आणि दावोसमध्ये जाऊन त्यांनी योग्य पद्धतीनं आपल्या असणाऱ्या मसलती तिथं केल्या तिथं देवाणघेवाण केली आणि जवळजवळ पंधरा लाख सत्तर हजार कोटीचे जे एम आहेत ते एमओयूज या निमित्तानं तिथं मान्य करून घेऊन या महाराष्ट्रातील असणाऱ्या अनेक बेरोजगार तरुणांसाठी एक आशेचा किरण या माध्यमातून निर्माण केला जवळजवळ वीस लाख मुलांना या आपल्या असणाऱ्या एमओ यूजच्या माध्यमातून आपल्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारच्या रूपानं एक नवजीवन संजीवनी दिल्याबद्दल त्यांचं खऱ्या अर्थानं मनपूर्वक अभिनंदन या आपल्या राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं इथं बोलत असताना मला आवर्जून आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं सांगावंच वाटतं की या अभिभाषणामध्ये डोंगरी भागाच्या संदर्भातली खूप चांगल्या पद्धतीचा उल्लेख इथं आदरणीय राज्यपाल महोदयांनी केलेला आहे थ, एक तर आपल्याकडं सत्याहत्तर गट आहेत आणि एकशे एक उपगट आहेत मला अभिमान वाटतो की माझे वडील कैलासी शिवराव देशमुख यांनी डोंगरी भागाच्या निर्मितीसाठी खूप मोठ्या पद्धतीचे प्रयत्न केले होते आणि त्याचाच परिपाक आहे की आज डोंगरी भागाची व्याप्ती ही खूप मोठ्या पद्धतीनं वाढीत आहे माझी या निमित्तानं सभागृहाला सुद्धा आणखी माझ्या असणाऱ्या मुख्यमंत्री महोदयानं आणखी मंत्री महोदयांना सुद्धा विनंती आहे की जसे शिराळा तालुका हा पूर्ण गट आहे तसंच शिराळा विधानसभा मतदारसंघातला आमचा जो वाळवा तालुका आहे त्यातल्या अठ्ठेचाळीस गावांमध्ये सुद्धा जर आपण उपगट निर्माण केला तर त्यातनं डोंगरी भागाच्या ज्या काही सोयीसुविधा आहेत त्या आमच्या अठ्ठेचाळीस गावामधल्या असणाऱ्या सर्व नागरिकांना तिथं आम्हाला उपलब्ध करून देता येईल त्यासाठी एक विशिष्ट अशा पद्धतीची कमिटी आपण नेमावी आणि त्याचं एक सिंहावलोकन जे आहे ते संपूर्ण महाराष्ट्राचं आपण या निमित्तानं करावं दुसरं सोयाबीन खरेदीच्या संदर्भात आता इथं बऱ्याच मोठ्या पद्धतीनं चर्चा झाली ओहापोह झाला मला आपल्याला या निमित्तानं सांगावं असं वाटतं की आज तशी बघितली तर विक्रमी सोयाबीन खरेदी झालेली आहे चार हजार आठशे ब्याण्णव रुपयाचा आपला हमी भाव देऊन माझ्या माहितीप्रमाणे अकरा लाख एकवीस हजार टन सोयाबीन आपण खरेदी केलेलं आहे आणखीन ती संख्या वाढती आहे पण या असणाऱ्या सोयाबीन खरेदीच्या संदर्भातले जे वेगवेगळ्या वेग पातळीवरती वे आपण जे खरेदी केंद्र आहेत त्यामध्ये सांगली जिल्ह्यामध्ये सांगलीतच सोयाबीन केंद्र आहे ते, ते इस्लामपूरमध्ये सुद्धा जर झालं तर त्याचा फायदा शिरा आणि वाळवातील आमच्या असणाऱ्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना खूप मोठ्या पद्धतीनं होणार आहे त्याचा सुद्धा गांभीर्यानं पणन मंत्र्यांनी विचार करावा वदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी विचार करावा माझी या निमित्तानं आपल्या असणाऱ्या सभागृहाला आणखी माझ्या असणाऱ्या सर्व सहकाऱ्यांना सांगावं वाटते की अठरा हजार महिलांना अंगणवाडींची पदे वाढीव पदे देण्याचा निर्णय घेतला त्याचबरोबर आपल्या असणाऱ्या अनेक महिला आहेत की ज्यांना उद्योगशीलता आहे त्या उद्योग विश्वाच्या माध्यमातून काहीतरी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत त्यांच्यासाठी ड्रोन दिदींचा उपक्रम असेल लखपित दिदीचा उपक्रम असेल या सगळ्याच्या माध्यमातून बचत गटांना रिव्हॉल्विंग फंड्स असतील साठ हजार रुपयाचं बीज भांडवल असेल आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या वे पातळीवरती अत्यंत अल्प दरात कर्ज असेल या सगळ्या बाबी ग्रामीण विकास विभागाच्या माध्यमातून डी आर डीच्या माध्यमातून ज्या चालू आहेत या माध्यमातून निश्चित महिला आणि महिलांच्या माध्यमातून ह्या महाराष्ट्राची प्रगती ही खूप मोठ्या पद्धतीनं आपण साधणार आहोत एक संस्कृतमध्ये सुभाषित आहे विद्या समस्तस्तव देवी भेदा स्त्रिया समस्ता हा, सकल जगतसु अशा पद्धतीनं खऱ्या अर्थानं ना नारी शक्तीचा जो सन्मान आपलं हे सरकार करण्याचा प्रयत्न आहे त्या बाबतीत जेवढं करावं तेवढं कौतुक या सरकारचं कमी आहे मी या निमित्तानं आज सकाळपासून आपल्या ह्या सगळ्या चर्चेचा मागोवा घेतोय सकाळी आपण बघितलं आपल्या छत्रपती संभाजी महाराजांच्या असणाऱ्या एकंदरीत व्यक्तिमत्वाच्या संदर्भात किंवा त्यांच्या असणाऱ्या शौर्याच्या संदर्भात त्यांनी आपली मतहित व्यक्त केली पण मी तुम्हाला आज अभिमानानं सांगावं असं वाटतं की मला की मी शिराळ तालुक्याचा आहे शिराळा तालुक्यामध्ये भुईकोट किल्ला आहे की ज्या भुईकोट किल्ल्यावरती शेवटचा लढा हा छत्रपती संभाजी महाराजांना वाचवण्याचा झाला होता आणि त्या भुळकोट किल्ल्यावरती एक अत्यंत चांगलं मोठं अशा पद्धतीचं शौर्य स्मारक व्हावं ही मागणी आम्ही मागच्या वेळीसुद्धा केली होती ती अर्थसंकल्पात मान्यसुद्धा झालेली आहे ते काम गतीनं व्हावं लवकरात लवकर व्हावं ही या निमित्तानं माझी सरकारकडनं अपेक्षा आहे आणि दुसरं ज्या ठिकाणी ज्या सदरेवरती संभाजी महाराज होते जिथं ते जेरबंद झाले ते संगमेश्वर नायरी हा जो भाग आहे प्रचितगडाच्या शेजारचा त्या असणाऱ्या भागाचा सुद्धा विकास व्हावा अशी माझी या निमित्तानं विनंती आहे माझी आदरणीय अध्यक्ष आपल्या मार्फत माझी सरकारला विनंती आहे की चांदोलीचं चा अभयारण्य आमच्याकडे आहे सह्याद्रीचा व्याघ्र प्रकल्प आमच्याकडे आहे आपण आता वेगवेगळ्या पातळीवरती अनेक सर्किट्स करताय तर महाबळेश्वर कोयना चांदोली आणि आंबा अशा पद्धतीचं जर आपण वन पर्यटनाचं एक सर्किट केलं तर त्या माध्यमातून खूप मोठ्या पद्धतीनं आमच्या असणाऱ्या शिराळा तालुक्यासारख्या पाटण तालुक्यासारख्या असणाऱ्या डोंगरी आणि दुर्गम भागामधल्या लोकांना वन पर्यटनाच्या माध्यमातून ज्ञात अज्ञात रोजगाराच्या संध्या मिळतील मुख्यमंत्री रोजगार योजना जी आहे की ज्या रोजगार योजनेच्या माध्यमातून अनेक तरुणांना आपण सहा सहा महिन्याचे जे काही आपल्याला त्याला काम करण्याच्या संध्या दिल्या होत्या त्या असणाऱ्या योजनेला आपण मुदतवाढ द्यावी आणि आज आपण रेशीम कोष उद्योगाच्या असणाऱ्या प्रगतीसाठी किंवा त्याच्या प्रोत्साहनासाठी आज आपण जालन्यामध्ये जो पायलट प्रोजेक्ट केलेला आहे तशाच पद्धतीचा एक पायलट प्रोजेक्ट आपण गुडे पाचगणी मानेवाडी आणि आमच्या शिराळ्या तालुक्यातल्या खुंलापूर येथे करावा कारण का तो अत्यंत दुर्गम भाग आहे आणि त्या भागामध्ये निश्चितपणे मला खात्री आहे रेशीम कोश उत्पादनामध्ये खूप मोठ्या पद्धतीनं वाढ होईल आणि त्यातनं चांगल्या पद्धतीचं उत्पादन होऊन तिथल्या असणारा सुद्धा जीवनमान उंचावेल अशा पद्धतीची मी इथे या आपल्या राज्यपालांच्या अभिभाषणाचं समर्थन करण्याच्यासाठी उभा असताना मी माझी मागणी ठेवतो आपण मला संधी दिली बोलण्याची त्याबद्दल मी अंतकरणपूर्वक आपले आभार मानतो आणि सरकारचं परत एकदा समर्थन करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र सन्मानिय सदस्य चंद्रजीप नरे